एक फाईट दिला तर दुसरा दात बी पाडीन.
एक फायद्याला आहे.
बऱ्याच दिवसात आपल्या भावाचा दर्शन झालेलं आहे.
दर्शन झाले.
दर्शन झालेलं आहे.
मग पाया बिया
नाही नाही.
त्या अख्ख्या खानदानीची किंमत सांग.
तिचा बोल बच्चन देते. हा,
पुऱ्या खानदानी किती?
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा Pranay patil vlog चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, चला आता मस्त नाश्ता वगैरे करायला घेतलेला आहे मी. मस्त छान साय वगैरे टाकले बघा, छान साय टाकून घेतलेली आहे. इकडे ब्रेड घेतलेला आहे ब्राऊन. आणि गाईज, आज माझ्याला म्हणजे ना आज मला काम वगैरे करून पूर्ण जरा शूटला जायचं आहे. फ्रेंड बोलले चला आपण शूटला जाऊ. तर शूटसाठी मी कपडा घातलेला आहे जो की शिवला आहे, कधी मी घातलाच नाही ना, त्याला ना मी फाडलेला आहे. तुम्हाला दाखवतो आहे बघा, हात दिसत असतील तुम्हाला, फाडलेला आहे. फुल होता, फुल स्लीव होता, त्याला कट करून हाफ स्लीव केलेला आहे. ना अजून असं दोन सॅटिनचं कपडं शिवलेलं आहे मी, जे की स्ट्रेचेबल नाही ना, मग जरा साईज वाढली ती ना ते हातातच घुसत नव्हतं. आता पण ना इथं जाम टाईट आहे, जाम टाईट आहे, बघू शकता तुम्ही, जाम टाईट आहे. तर जरा आपली साईज डाऊन झाली म्हणून तो झाले मी आता बघला बघला घालून काय घालू काय घालू शूटला, तर बोललो घालून बघला तर मस्त टाकाटाक फिटिंग बसली त्याची आता. तर आपली साईज कमी झाली म्हणून मस्त फिटिंग बसले. तर चला गाईज, आता आपण जाऊया जरा काम बिम म्हणजे हॉटेलचा सामान विमान सगळा आवरून घेणार आहे आणि मग नंतर मी जाणार आहे. मग दाखवेल तुम्हाला लोकेशन काय आहे काय नाही. सिम्पलच शूट करणार आहे, दुसरं काय नाही. त्याने मला बोलवले ये, तर बघूया जाऊया. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा. जो कोणी नवीन असेल त्याने जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईज, आणि मस्त कलर वगैरे मारून झालेला आहे पत्राला. आणि आता इकडे धुवा धुवीचं काम चालू झालेलं आहे. नाही रे, अच्छे से धोने को येतो का तुला? येतो का? बोलो जुबा केसरी खाया है क्या रे तू? हाँ क्या वही बोलो, जुबा केसरी खाया है इसने. अच्छे से धोवा का? या बघा कलर सगळा पडलेला आहे, टिपकं पडले आहे. बहुत भारी चमकला मांगता है, तेरा भी चेहरा उसमें दिखना मांगता है. क्या बोलता? हाँ होएगा होएगा, तू करेगा तो होएगा. ओके गाईज, मस्त झालेलं आहे आपलं चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आता मी अंडी खाणार आहे आणि जाणार आहे मार्केटमध्ये जाणार आहे. मार्केटमध्ये जाऊन मग नंतर जाणार आहे लोकेशनवर. लोकेशन तर साधाच आहे, तुम्हाला सगळ्यांना लोकल पब्लिकला सगळ्यांना माहितीच असेल इथं राहणार आहे ना. तर चला गाईज निघूया. वेट, काय तुम्हाला काय दोन शब्द बोलायचं का?
आता हे आमच्या मार्केटला आहे संजय मित्र यांचा भाऊ, आमच्या भाचा, आमचे भाचाच हे आता मा- मार्केटला भेट द्यायला आलेत.
कोणचा कोणचा भाऊ? मार्केटला भेट द्यायला लय दिवसांच्या भेट द्यायला आले आता.
हा, बरेच दिवस भेटलेले आहेत हे
बऱ्याच दिवसांनी भेटलाय तो आपला मित्र.
पैसे नव्हतं, पैसेच खपलं तर माझं, म्हणून मी येतच नव्हतो.
आमचे मित्र.
तर याला पैशांची गरज लागली आणि मला आज बोलवलंय कुणाल कुणाल शेलार.
हा, कुणाल शेलार हा आलाय. यांचा तर हे मच्छीचा व्यवहार आहे.
आणि जाम गरम होत होता.
बऱ्याच दिवसात आपल्या भावाचा दर्शन झालेलं आहे.
दर्शन झाले.
दर्शन झालेलं आहे.
मग पाया बिया
नाही नाही.
आता दोघांची कशी मस्त मित्र दोस्ती चालली माहितीये काय?
आणि गाईज मस्त आता जॅकेट वगैरे काढलेलं आहे. तुम्हाला तर शर्टाची इन्फॉर्मेशन दिलेलीच आहे, मी आता दाखवू शकताय.
हा हा अच्छा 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 अच्छा.
बघा इथं कापलेला धागा दिसतात, कापले तर शर्ट एक नंबर टकाटक दिसतं, म्हणजे चिकना दिसतो, मस्त दिसतो,
हा बघ कसा दिसतोय आता.
बॉडी
बॉडी
आता
बिडी एकदम धडधड
एकदम टकाटक.
एकदम बॉडी बिडी मस्त चांगला आहे.
टकाटक दिसते.
आता जाऊन आलेले आहेत ते.
ना ना आता सुला मावशी आपली काय आणायला गेले?
सुल्या मावशी आता येणार आहे, थोडासा थंडा घेऊन येणार
तुला मावशी थंड आणायला,
थंड आणायला गेले.
आहे.
कोल्ड ड्रिंक आणायला गेले.
Cold drink, cold drink
नाही आणते का ना आणते का तिचा काय भरोसा नाही.
हा आता हा,
नाही आणेल,
पळाले बोलून
आणेल ते, आणेल आणेल आणेल.
नाही आणेल माझ्या हाती आणेल, तुझा नाही मला माहिती, माझ्या हाती आणेल.
हे शेलार, कुणाल शेलार मार्केटचे, फिश मार्केटचे.
तिचा काय भरोसा नाही, कुठे काय काय झालं तर मग सांगतो नाही.
आणि काय चला, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले काही चॅनलला सबस्क्राईब करा. पाप लागल, पाप लागल, माझा तर शराब लागल. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब न करता चॅनल बघत असेल त्याला शराब लागल. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
अच्छा अच्छा, सब
व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, आता घेता मी मच्छी आणि जायचा शूटला, तुम्हाला सांगितलेलंच आहे.
ठीक आहे, ओके.
तर चला गाईज, जाम गरम झाले, काला काला कपडा घातले.
अच्छा.
गरम बिरम
काय बोललो होता कधीपासून मावशी? हो मावशी इकडे यो, काय बोललो होता तू आणू शकत नाही, असेच फिरायला गेले.
मला वाटलं मावशी तर काय आणणार नाही, तिचा बोल बच्चन देते.
अरे आख्या खानदानीची किंमत सांग.
हा
पुऱ्या खानदानी किती?
पहिले माझी उधारी दे, मग
अरे घे
कशाची
खांद्याची किंमत सांगते.
लवकर,
उदारी?
उद्या चोवीसशे रुपये
कशाची?
अरे सोडा पुकार जरा.
काय नाही, पुरा खानदानी सांग, विकत घेतो
मागचे सगळे का मागचे
अक्का जागव जागव
उधारी का पैसा काही नाही.
आहे ना?
अरे कांदा देईन
जागवच एक देत आहो.
बोल आता, बोल. माझ्या खिशाने तुझ्या घराने बोल.
दे चोवीसशे रुपये दे पहिले.
<laughs>
माझ्या खिशाने तुझ्या घराने.
जागव चेक देल. चोवीसशेची काय बात करत, चोवीस लाख देल ती जागव.
ते भांडे
ही साखली घे ना तुझ्या बायकोला सोन्याची, एक नंबर दिसते चमकते बघ.
देल ना, देल ना.
नाही देणार तिचा एवढा मन मोठा नाही.
अरे त्याचे बंगले, दोन बंगले, दहा बारा नोकर आहे त्याच्याजवळ.
नाही तो मी पिला पिला.
वा काय आणले या सरबत, जिरा सोडा.
घे ना आता ते.
अरे पिला मी, तू घे.
पी रे पी रे. नाही नाही बस झाला पी.
पी रे पी रे
Thank you हो मावशी, आई thank you thank you.
Thank you thank you.
पिते का एक घोट पिते का, एक घोट पिते का?
Thanks thanks. नाही.
घे ना
कोण पी पहिले.
ओके गाईस, पिऊन घेऊ मस्त. या पकड, या पकड.
ते दे इकडे, ते दे इकडे, पी पहिले.
हा हा
हा हे दोघे जण तर मस्त सोडा विडा पितात.
जलजीरा.
हे फिश मार्केटला आलेले सगळे, अं, सगळं घेऊन झालेलं आहे. आता फक्त थंड पितात.
मस्त आहे. <laughs>
ही मावशी आहे, या मावशीने थोडं आम्हाला चहा पाणी केलेलं आहे, थंड पाणी. हा बरी आहे ती.
अरे माझा भाचाच आहे तो.
हा भाचा आहे, मामी आहे. मामी पक्की कडक आहे मामी. हा बघ, हा हा भाचा लय त्रास
चला ते चल. हलक्यान घेतो, हलक्यान घेतो, याला माहिती नाही काम
यो माझी किंमत करते सांग द्या ना मोबाईल मध्ये.
देतो रोज त्या मामीला. ए भाचा लय, हा भाचा लय पक्का त्रास देतोय.
किंमत काय तर.
हा भाचा लय थंड आहे.
माझ्या खिशा नाही तर तुझ्या घराने बोलू.
हा
आतमध्ये बी काला.
काय केलं विचारलं त्यांनी, घोडा एक नंबर. थांब जरा. तिकडे कॅमेरा घ्यायला
ओके गाईस मस्त. काय विषय काय?
हे बघ, वरती काला, वरती काला, आतमध्ये बी काला असतो.
काय बरं आहे ना? कसा काय?
हा जाम खोटा.
फालतू.
मी काहीच नाही केला.
काहीच नाही केला.
काय केला सांग तुझा?
पाचशेचा गिराक नाही नेला तिकडे त्या लंबू मामाला गावाले.
म्हणजे आमची गावाला ही कुठल्या वडलीशी.
कधी आला ना तेव्हा असा कानपिली असा.
नाही या खोटा या खोटा काम नाही करता.
आपण ही थोडी आमच्या गावाले
मावशीचा पाचशेचा गिऱ्हाईक घेतले त्यांनी बोल.
पाचशेचा गिराक घेतला.
मा
तुला काय कमी आहे?
हे बघ, अशी एक फाईट दिला तर दुसरा दात बी पारी.
<laughs>
पण आमचा आमच्या गावाला त्या गावाला तर सपोर्ट करेल ना. ही तेवढी लांब नाही येतो.
ते हात ना, ते हात ना ते पण पारी.
बघू एक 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 हलकी हलकीशी.
बघू एक फायदा.
आला काय आता बघू.
आला आला आला.
ओके गाईज, शूटला जायचा होता आज, तुम्ही बघलाच असेल. शूट झाला कॅन्सल, लफडा झाला. फोटो काढणारच फोटोग्राफर पळाला, दगा दिला. तुम्ही बघला असेल, सगळी ड्रेसिंग बिसिंग मारून वाट बघत होतो, वाट बघत होतो, आखा कपडा निघाला आता. शूट कॅन्सल झाला. असा दिमाग घुमतोय ना माझा, राग येते मला, राग कंट्रोल नाही होता आता. हे बाई असं फोटोग्राफर असलं ना तर
ए, मी फोटोग्राफर नाही.
असं काहीच फोटोग्राफर असलं ना मारतील जी लोक, लफडा होईल. जाऊन दे आता. काय काय नाही काय आता करतो, वर्कआउट करतो. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्याने जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा गाईज, सबस्क्राईब करा. प पुण्याचा काम करा. शराब देईन मी, शराब लागेल माझा सबस्क्राईब नाही केला तर. काय बोलू शकत नाही आज, माझा राग एवढा डोका फुटला आता, काय बोलू शकत नाही गाईज. चला गाईज, प्रँक मोठा प्रँक झाला माझ्या, मोठा प्रँक झाला. तयारी बियारी करून सगळा बसलो होतो.
उतरलं पाहिजे.
ओके गाईज, आणि आता घरी आलेलो आहे आणि चायनीज पण आणलेले आहे. लाईट लाव म्हणजे बाबा मस्त. आता गोरा पण दिसन मी गाईज. कसा दिसता, गोरा दिसता का? Okay, so thank you. आणि गाईज आता तुम्हाला दाखवतो आमचा जीत आलेला आहे, आमच्या ताईचा पोऱ्यानं. त्याला कधीपाशा ब्लॉगमध्ये यायचा होता, आता मला आईने फोन करून बोलवले त्याला ब्लॉगमध्ये घ्यायसाठी. मोठा ॲक्टर आहे तो, त्याला पिक्चरमध्ये घ्यायलाच लागेल. <laughs> कोण आहे हो? आता बोल रे.
बोल ना, आवाज का ना पहिल्यांदा बोलतो मी फॅन आहे, बोलतो बिग फॅन आहे, बोलतो पंखा नाही बोलतो मी.
कोणचा
गीत बोलतो मी बिग फॅन आहे बोलतो, फॅन नाही बोलतो, पंखा नाही. आवाज बघ आवाज
कोणचा कोणचा बिग फॅन आहे? कुठे चाललेस? आवाजाला काय झाले? जीत तू ब्लॉग बघते का जीत?
तर त्याला
आवडतान का तुला? खरीच का? लाईक बिक करते का नाही, ठोकते का नाही लाईक?
हो.
तर चला गाईज, याच्या आवाजाला आज लकवा मारलेला आहे. आणि जीत पण आपले ब्लॉग बघता आणि चांगलं टी व्हीला लावून ब्लॉग बघता ना. त्याला किती दिवस झालं ब्लॉगमध्ये यायचा होता ना ब्लॉग, त्याला ब्लॉगमध्ये घ्यायसाठी आज चक म्हणजे घरी आले स्पेशल. आईने बोलवलं आता ये बाबा. न हिरोला आज पिक्चरमध्ये घेतलेला आहे फायनली आपण ना. पण तो हिरो काही गाणं करतो.
तो लास्ट.
लाजत बिचारा, जाम लाजत पाला.
ते विक्रम पाटीलच्या ब्लॉग मध्ये बरोबर.
ओके गाईज, गेलेला आहे जीत पाटील. पाटील घरी आहे खरे का जीत?
अरे.
ओके गाईज, चला ताईचा पोर आहे जीत गेलेला आहे, लाजलेला आहे, जाम लाजलेला आहे. आणि चला मी पण निघता आता. आईने काय दिलेलं आहे? खाऊ दिलेलं आहे वाटतं. काय दिलेलं आहे? कपूरनं बोंबल्या दिल्या नाही कोणला? आंबोशी, आंबोशी, आंबोशी जाम फेमस तरी घेतले आमच्या आईसनी. चला काय आता घेऊया आणि निघूया हॉटेलवर जाऊया, बघूया काहीतरी घेऊया. आणि ओके गाईज, घरून जाऊन मस्त हॉटेलवर पण जाऊन आता हॉटेल वगैरे बंद करून आलेलो आहे आणि चाललेलो आहे आता चहा प्यायला. तबेला चहावर चहा पिऊन येतो मस्त. जरा चहाची तलाब लागले लय दिवसातल्या, रात्री चहा प्यायला चाललेलो आहे. चला गाईज, सबस्क्राईब पण करा जरा, थोडं सबस्क्रायबर वाढवा आणि सबस्क्राईब करा नक्की. चला. आणि ओके गाईज, आम्ही आलेलो आहे आता इकडे चहा प्यायला. तुम्हाला दाखवतो आता मस्त चहा घेऊन आलेला आमचा फिरोज भाऊ चहा घेऊन आले. तर मग आता या चहा प्यायला या गाईज, मस्त पैकी चहा आहे कुल्लड मध्ये. टेस्ट करताव ना सांगताव, मस्त आहे मस्त आहे. तर चला गाईज, चेअर्स. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जाम जाम कमी सबस्क्रायबर आहेत, जरा सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या. Okay guys, bye, good night, take care, cheers.